नवीन वर्ष 2026ला आजपासून सुरुवात झाली आहे. नव्या वर्षाचा जानेवारी पहिला महिना, 2026 मधील जानेवारी महिना काही राशींसाठी मात्र लकी ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जानेवारी 2026 हा महिना अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या महिन्यात शुक्र, सूर्य, मंगळ आणि बुध यांसारख्या मोठ्या ग्रहांचे राशी बदल होणार आहेत. या ग्रहांच्या प्रभावामुळे काही राशींसाठी जानेवारी महिना प्रगतीचा आणि भरभराटीचा असेल. आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात जानेवारी महिना कोणत्या राशींना लकी ठरणार आहे. सिंह. जानेवारी 2026 सिंह राशीच्या लोकांना लकी ठरणार आहे. या महिन्यात सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात मोठा बदल होऊ शकतो. त्यांची आर्थिक स्थिती सुद्धा बदलू शकते, तर कामाच्या ठिकाणी प्रमोशन मिळण्याची संधी सुद्धा आहे. कन्या. कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल होणार आहेत. या महिन्यात तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढू शकतात. नोकरीत प्रमोशन होण्याची संधी आहे. गुंतवणुकीसाठी कन्या राशीच्या लोकांना जानेवारी महिना उत्तम सांगितला जातोय. वृश्चिक. जानेवारी महिन्यात वृश्चिक लोकांच्या आयुष्यात पैसा येऊ शकतो. या महिन्यात या लोकांना आर्थिक अडचणी जाणवणार नाहीत, उलट पैशाचे विविध मार्ग उपलब्ध होतील. कुंभ. कुंभ राशीच्या लोकांचे बऱ्याच काळांपासून अडकलेले पैसे जानेवारीमध्ये मिळू शकतात. तसेच ठप्प झालेली कामेही पुन्हा सुरू होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.